व्यवसायामध्ये सुरुवातीला उभा करताना सगळ्यात मोठा इश्यू असतो फंडिंगचा.
हं, बरोबर.
फंडिंग पाहिजे, तुमचं मार्केटिंग पाहिजे, मॅन्युफॅक्चरिंग पाहिजे.
बरोबर. हं, हं.
आणि ह्याचं सुरुवातीला आम्हाला काय माहीत नसल्यामुळे आपल्याला बनवायचं ह्या उद्देशाने आम्ही ह्याच्यामध्ये उतरून हा व्यवसाय चालू केला होता.
हं.
व्यवसाय करत असताना त्याचे रॉ मटेरियल्स कुठून येतात, स्वस्तातले रॉ मटेरियल्स किंवा तुमचं मॅन्युफॅक्चरिंगमधली प्रोसेस, त्याच्या मशिनरी, ह्याचा बारकाईनं अभ्यास करावा आणि मग ह्याच्यामध्ये यावं.
हं. हं. हं.
साधारणतः पर मंथचं प्रॉफिट समजा ॲज ॲव्हरेजली एक दहा हजार जर फिल्टरचा सेल झाला तर एक लाख रुपये प्रॉफिट राहतं आपल्याला.
हां. हं.
की कुठलीही माहिती नाही की आता सुरुवात करणं आणि अशा कुठंतरी प्रशिक्षण घेऊन सुरुवात करणं ह्याच्यामध्ये जे जमीन आसमानचा फरक असतो.
हं.
आपण जे कार्ट्रेज बनवतोय का नाही त्या फक्त ॲक्वागार्ड कंपनी, केंट कंपनी, हॅवल्स आणि प्युरिट ह्या ज्या ब्रँडेड कंपनी आहेत ह्याच कंपनी हे कार्ट्रेज वापरतात.
हं. हं, हं. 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 अ, तर चला आपण आता जो तुमचा व्यवसाय आहे तो पूर्णपणे बघूया. अ, तर नमस्कार मित्रांनो, ऋषिकेश शिंदे, मी ऋषिकेश शिंदे, माझ्या ऋषिकेश शिंदे व्लॉग या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एका उद्योगासंबंधित माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत आसरे या गावामध्ये, सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील आसरे हे गाव. इथे जर आपण बाहेर गेलो तर तुम्ही मागं बघू शकाल की कार्ट्रेजेस जे असतात वॉटर फिल्टरसाठी जे वापरले जातात ते इथं बनवले जातात. तर ते कसे बनवले जातात हे आपण आज बघणार आहोत. तर दादा आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार. <laughs>
नमस्कार. मला सांगा तुमचा पहिल्यांदा मला परिचय द्या.
हा, <clears throat> मी रमाकांत यादव, व्यवसायाने मी शिक्षक होतो.
हं. हं.
म्हणजे साधारणतः दोन हजार सोळाला इथं आसऱ्यामध्ये मी शाळा चालू केली होती, निवासी विद्यालय.
हं, हं.
परंतु काही कारणामुळे ते शाळा त्या फूड पॉयझनिंग झाल्यामुळे एक विद्यार्थी एक्सपायर झाला, त्यामुळे शाळे शासनाने शाळेची मान्यता कॅन्सल केली आणि नंतर मग मी या व्यवसायामध्ये <laughs> उतरलो.
हं. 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 मला पहिल्यांदा सांगा की या व्यवसायाची कल्पना तुम्हाला कशी सुचली, कशी सुरुवात केली?
व्यवसायाची कल्पना म्हणजे माझे जे मित्र होते सातारचे बाळासाहेब चव्हाण, त्यांची हायटेक ही वॉटर इंडस्ट्रीमध्ये इंडस्ट्रीयल, डोमेस्टिक आणि घरातले जे वॉटर फिल्टर असतात ती बनवणारी कंपनी आहे त्यांची सातारमध्ये, आणि ते माझे जवळचे मित्र होते.
हं. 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 हं.
आणि त्यांच्यासाठी <clears throat> त्या वॉटर प्युरिफायरमध्ये जो बाहेरचा फिल्टर असतो तो वारंवार चेंज करायला लागतो, दोन महिन्याला दर दोन महिन्याला चेंज करायला लागतो.
हं. हं.
आणि ते फिल्टर ते दिल्लीवरून एका कंपनीकडनं मागवत होते.
हं.
आणि मी ज्यावेळेस ते बघितलं की त्यांना विचारलं की हा फिल्टर म्हणलं तुम्ही मागवता, तर ते म्हणले मी दिल्लीवरनं मागवतो.
हं.
तर म्हणलं आपण इथं बनवू शकतोय का?
हं.
तर ते म्हणले चांगलीच गोष्ट आहे, समजा जर आपण इथं बनवू, तुम्ही बनवू शकला तर म्हणले तिकून मागवण्यापेक्षा आपल्या एका मराठी माणसाला इथं उद्योग सुरू होईल, करू शकता म्हणलं तुम्ही.
हं.
आणि मला त्यांनी सपोर्ट असा केला की म्हणले मी तुमच्याबरोबर ॲग्रीमेंट करतो, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही, तुम्ही नव्याने व्यवसायात उतरताय तर तुम्हाला अडचण येऊ नये म्हणून मी तुमच्याबरोबर ॲग्रीमेंट करतो, तुमच्याकडे जेवढा माल तयार होईल तो मी सगळं घे घेतो, तुम्ही माझे जरी मित्र असला तरी सुद्धा आपण लिगल ॲग्रीमेंट करू.
हं. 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 हं.
आणि त्यांनी माझ्याबरोबर लिगल लिगली आम्ही कोर्टामध्ये ॲग्रीमेंट केलं आणि तिथून मग मी मशिनरी परचेस केल्या.
हं. हं. हां.
आणि मशिनरी परचेस केल्यानंतर त्याचा अभ्यास एका कंपनीला जाऊन व्हिजिट केली तर त्यामुळे त्यांनी काय आम्हाला आत येऊन दिलं नाही, परंतु बाहेरूनच समजा धागा गुंडाळला जातोय एवढी एक फक्त धागा पकडून आम्ही एका कंपनीला व्हिजिट करून त्यांना एक कन्सेप्ट सांगितले की आम्हाला अशी एक मशिनरी बनवून पाहिजे ती धागा गुंडाळते.
हं. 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 हं.
मग त्यांनी त्या मशिनरी मला आम्हाला सुरतमध्ये बनवून दिल्या.
हं.
आणि ज्यावेळेस प्रोडक्शन सुरू झालं त्यावेळेस बऱ्याच वेळेस क्वालिटीचा प्रॉब्लेम असायचा, परंतु ते माझे मित्र बाळासाहेब ते कार्ट्रेज परचेस करत राहायचे आणि ते त्यांच्या मशीनमध्ये टाकून त्याचा सेल आउट करायचे.
हं. हं, हं. हं.
त्यांनी मला काय अडचण येऊन दिल्या, म्हणजे व्यवसायामध्ये सुरुवातीला ज्या अडचणी असतात का नाही क्वालिटी संदर्भामध्ये रिजेक्शन होतं मालाचं, तर तसं काय त्यांनी मला त्यांनी काय अडचण येऊन दिली नाहीत.
हं, हं. हं. हं.
आणि ते एकांबीतले आपल्या कोरेगाव तालुक्यातलं जे एकांबी जे गाव आहे तिथले आहेत ते.
हां, हं. मला सांगा, हे जे मशिनरी तुम्ही अ, खरेदी केलं त्यामागे खर्च किती झाला?
आता मशिनरी परचेस करताना आता व्यवसायाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय माहिती आहे का, मराठी माणसानं व्यवसाय देताना त्याची व्यावसायिक साक्षरता थोडीशी कमी पडते.
हं.
माझा मी आता ज्यावेळेस फिरतो का नाही त्यावेळेस मला काय गोष्टी जाणवतात.
हं. हं.
तर काय होतं माहिती आहे का, व्यावसायिक साक्षरता काय असायला पाहिजे माणसाला, तर तुम्हाला व्यवसायामध्ये सुरुवातीला उभा करताना सगळ्यात मोठा इश्यू असतो फंडिंगचा.
हं, बरोबर.
फंडिंग पाहिजे, तुमचं मार्केटिंग पाहिजे, मॅन्युफॅक्चरिंग पाहिजे.
बरोबर. हं, हं.
आणि ह्याचं सुरुवातीला आम्हाला काय माहीत नसल्यामुळे आपला बनवायचं ह्या उद्देशाने आम्ही ह्याच्यामध्ये उतरून हा व्यवसाय चालू केला होता.
हं.
परंतु नंतर अनुभवानं अशा काही गोष्टी मला समजल्या की मॅन्युफॅक्चरिंगपेक्षा समजा एखादा मराठी उद्योजक किंवा आता तरुण पोरं व्यवसायामध्ये जर येणार असतील का नाही, तर त्यांनी मॅन्युफॅक्चरिंगपेक्षा ट्रेडिंगवर जास्त जोर द्यावा.
हं. हां.
आणि आता ही व्यवसायाचं जर तुम्ही म्हणाल तर हा व्यवसाय चालू करताना आम्हाला काय फार मोठी इन्व्हेस्टमेंट करून व्यवसाय चालू करावे अशी पार्श्वभूमी काही नव्हती.
बरं.
आणि आपलं रोजचं दैनंदिन ह्याच्यामध्ये आपल्या गरजा पूर्ण व्हाव्यात.
हं.
आता नोकरीचा जर विषय शाळा बंद पडल्यामुळे बंद झाला होता, मग आपलं दररोजचं रोजीरोटी चालावी ह्या हिशोबानं कमी भांडवलामध्ये काय करता येईल म्हणून हा व्यवसाय मी निवडला.
हं.
आणि ह्याच्या मशिनरी ज्या आहेत त्या मशिनरी मी आम्ही डिझाईन केल्या अगदी एका डिझायनर बरोबर बसून, आणि कमी खर्चामध्ये आम्ही ह्या मशिनरी त्याच्याकडून बनवून घेतल्या.
हं. हं, हं. हं.
म्हणजे त्याला आपल्या इंडस्ट्रियल भाषेमध्ये special purpose machine S P M म्हणतात.
हं. हं.
म्हणजे आपण कन्सेप्ट त्या ह्याला सांगायची त्या पद्धतीने त्या मशीन आपल्याला ते बनवून देतात.
हं.
त्यामुळे त्या मशीन स्वस्तामध्ये सुरू झाल्या.
हं.
म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे हा व्यवसाय मी आठ लाखामध्ये सुरू केला होता.
बरं. मला सांगा, किती वर्षाचा अनुभव झाला तुम्हाला यामध्ये?
आत्ता ह्याच्यामध्ये माझे चौथं वर्ष म्हणजे दोन हजार वीसला हा सुरू केला होता आणि बरोबर कोरोनामध्ये दोन वर्ष मला तो बंद ठेवावा लागला.
हं. बरोबर. हं.
म्हणजे साधारणतः तीन चार वर्ष चार वर्ष हा सुरू आहे माझा.
हं. ज्यावेळेस पहिलं प्रोडक्शन तुम्ही चालू केलं त्यावेळेस काय अनुभव आला?
पहिलं प्रोडक्शन ज्यावेळेस सुरू केलं त्यावेळेस मला असं वाटलं होतं की आता मशीन परचेस केल्या, हे इन्फ्रास्ट्रक्चर समजा हे शेड बीड उभं राहिलं आणि आता आपलं कंपनी सुरू झाली असं एक भावना होती.
हं. हं. हं, हं.
पण तसा काही विषय नसतो.
हं.
ज्यावेळेस मार्केटमध्ये आपण येतो का त्यावेळेस खरा स्ट्रगल किंवा त्या काय गोष्टी ज्या असतात त्या सुरू होतात.
हं, हं. हं.
मुद्दा असा होता की मशिनरी आल्या, तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहिलं, हा कमीत कमी पंचवीस टक्केच भाग असतो कुठल्याही व्यवसायाचा.
हं.
खरा व्यवसायाचा भाग तिथनं पुढं सुरू होतो.
हं.
तिथनं पुढं असतं मार्केटिंग, तिथनं पुढं असतं तुमचं रॉ मटेरियलसाठी फंडिंग उभा करणं, बँकेकडे जाणं.
हं. हं. हं.
आणि अं, माझी बँकिंगची साक्षरता झिरो होती थोडक्यामध्ये सुरुवातीला.
बरं.
मग अं, हा व्यवसाय सुरू करताना भांडवल नसल्यामुळं मी काय केलं की आमची ज्या मिसेस होत्या त्यांनी मला सांगितलं की आता आपला काहीतरी करणं गरजेचं आहे.
हं. हं.
मग तिचं सोनं मी डी सी सी बँकेमध्ये ठेवलं गहाण आणि त्याच्यातनं जे काय भांडवल उभं राहिलं ते भांडवल मी बँक ऑफ इंडियाला वन थर्ड म्हणून भरलं.
हं, हं. हं. हं.
आणि बँक ऑफ इंडियातनं मी त्यांच्या त्या- त्या ज्या मॅनेजर, तत्कालीन मॅनेजर होत्या बँक ऑफ इंडियाच्या, म्हणजे लेडीजच होत्या त्या, त्यांना मी ह्या सगळ्या कन्सेप्ट सांगितला की मला व्यवसाय सुरू करणं आता गरजेचं आहे आणि माझा हेतू प्रामाणिक आहे.
हं, हं. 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 हं.
बँकाचा विषय असा असतो की त्यांना प्रामाणिक कस्टमर मिळाला तर बँका शंभर टक्के सहकार्य करतात.
बरोबर.
आणि मग त्या बँकेला भेटल्यानंतर मी त्यांना सांगितलं की मी पी एम ई जी पीची नवीन योजना सुरू झाली होती, पंतप्रधान कौशल्य विकास कार्यक्रम.
हं. हं, हं.
त्याच्यामधनं हा व्यवसायासाठी मी अ, जिल्हा उद्योग केंद्राकडे गेलो.
बरं.
तिथं माझं ॲप्लिकेशन केलं, तिथं माझं हे प्रपोजल सँक्शन झालं आणि मला सुरुवातीला पस्तीस टक्केच्या सबसिडीमध्ये मला लोन त्यांचं एक पत्र मिळालं आणि ते मंजुरी पत्र मी बँकेला दिलं आणि बँकेने मग आठ लाख रुपये मला त्याच्यावरती लोन देऊन मग हा व्यवसाय मी सुरू केला.
हं. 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 हं.
आणि फंडिंग उभा करताना मग नंतर पुन्हा हे सगळं उभा राहिलं, पुन्हा रॉ मटेरियलला पैसे नव्हते आणि मग तिथनं परत पुन्हा खरं सुरू झालं.
बरं.
मग मला जाणवलं की सुरुवातीला बँक बँकेमध्ये तुम्ही सिबिल प्रॉपर ठेवणं किती महत्त्वाचं असतं आणि ह्या गोष्टी स्किप करतात बरीच माणसं.
हं, हं. हं.
बँकेचं व्यवहार क्लिअर असेल तर बँका तुम्हाला शंभर टक्के उभा राहतात, फंडिंग बी करतात.
हं. हं.
आणि व्यवसायाला फंडिंग लय महत्त्वाचा अ, विषय असतो.
हं.
आणि आपण फंडिंग उभा करताना नेहमी व्यवसाय बँकेच्याच पैशावर करायला पाहिजे.
बरं.
आपण स्वतःचं समजा मी अ, माझं क्षेत्र काहीतरी विकायचं, प्लॉट विकायचं, रान विकायचं, घरच्याकडून आणायचं, उभा करायचं, ह्यात बी काय मजा नसते ती, बरं का.
हं. प्रशिक्षण तुम्ही न घेता यामध्ये उतरल्यानंतर रिस्क वाटत होती का?
नाही नाही, मी प्रशिक्षण घेतलं कारण बँकेनं बँक रिस्क घेत नाही.
हं.
बँकेनं मला ज्यावेळेस ते आठ लाख रुपये मंजूर केले का नाही, त्यावेळेस त्यांनी मला असेच पैसे दिले नाही, तर त्यांनी मला प्रशिक्षणाला सातारला पाठवलं.
हं. बरं.
आणि आपलं सातारमध्ये पोवळे नाक्यावरती I D B I बँकेचं मोठं प्रशिक्षण, निवासी प्रशिक्षण केंद्र आहे आणि तिथं दहा दिवसाचं मग प्रशिक्षण मला बँकेनं कंपल्सरी केलं.
हं. बरं. हं.
मी ते दहा दिवसाचं प्रशिक्षण पूर्ण केलं.
हं.
त्या प्रशिक्षणामध्ये त्यांनी बँकेनं दहा दिवस दहा वेगवेगळे व्यवसायातले अं, व्यक्ती तिथं व्हिजिटला किंवा त्या लेक्चरसाठी आणल्या होत्या आणि त्याच्यापासून पण बरीच माहिती मिळाली.
हं. हं.
म्हणजे आपली जी इनिशियल जी सुरुवात होती का नाही, की कुठलीही माहिती नाही का आता सुरुवात करणं आणि अशा कुठंतरी प्रशिक्षण घेऊन सुरुवात करणं ह्याच्यामध्ये ज जमीन आसमानचा फरक असतो.
हं.
कारण मी प्रशिक्षणाला जायच्या अगोदर मी ब्लँकच होतो बऱ्यापैकी.
हं.
आणि ज्यावेळेस प्रशिक्षणाला गेल्यानंतर त्यांनी सी एनचे एक दिवस होता, त्यांनी मग ते आपण फंड किंवा आर्थिक नियोजन कसं करायचं ह्याचा एक अख्खा दिवस त्या लेक्चरमध्ये होता.
हं. हं. हं.
दुसरा होता बँकिंगचा.
हं.
बँकिंग करताना तुम्ही बँकिंग साक्षरता कशी ठेवायची किंवा बँकेबरोबर व्यवहार रिलेशन कसे ठेवायचे जेणेकरून तुमचं सिबिल खराब नाही झालं पाहिजे, त्याच्यावर तुम्ही कॉन्सन्ट्रेशन ठेवायचं, हा एक दिवस गेला.
हं. हं. हं.
आणि नंतर पुन्हा इतर कौशल्य, परत मार्केटिंगमध्ये एक दिवस एक मार्केटमधले एक स्पेशालिस्ट जे होते त्यांना बोललो होतो.
हं. हं.
मग त्यांनी मार्केटिंग मार्केटिंगचा भाग, बाहेरचं मार्केटिंग, बाहेरचं स्पर्धा ह्याच्या ह्याच्याविषयी आम्हाला प्रशिक्षण दिलं.
हं.
असं दहा दिवस वेगवेगळ्या तज्ज्ञ लोकांचं प्रशिक्षण घेऊन मग त्यांनी सर्टिफिकेट दिलं आणि ते सर्टिफिकेट मी बँकेत जमा केल्यानंतरच बँकेनं परत फंड रिलीज केला.
हं.
त्याच्यामुळे बऱ्यापैकी काही गोष्टी मला तिथं त्या रिसिटीमध्ये जे आर I D B आयचं पोवे नाक्यावरती आहे तिथं शिकायला मिळालं.
सुरुवात केल्यानंतर तुमच्यासोबत कोण कोण होते पहिल्यांदा स्टार्टिंगला काम करायला?
सुरुवात केल्यानंतर आम्ही दोघंच होतो, म्हणजे माझ्या मिसेस आणि आम्ही दोघं. कारण सुरुवातीला व्यवसाय छोटा होता आणि सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या किंवा समजा लेबर कॉस्टिंग कट करायचा हा विषय आमच्या विषय महत्त्वाचा होता. आणि सुरुवातीला ऑर्डर लिमिटेड होत्या, कारण आमच्या मित्राला द्यायचं होतं ना, तेवढं तर आम्ही घरीच बनवू शकत होतो, तर आम्ही ते दोघं घरीच दोघंच बनवायचो.
मला
मी प्रशिक्षण घेतल्यामुळं मी आमच्या मिसेसला सांगितलं आणि मग मिसेस आणि आम्ही दोघं मिळून हे रन करायचो.
मला सांगा इथे प्रोसेस कशी असते तुमचं जे प्रोडक्शन असते,
ह्याची प्रोसेस अशी आहे की हे जे कार्ट्रिज असतात आर ओ इंडस्ट्रीमध्ये कुठलीही कंपनी असेल, तुमची ॲक्वागार्ड असेल, केंट असेल, तुमचे लोकलमध्ये मार्केट, आता लोकलमध्ये बी असेंब्ल्या बऱ्याच वाढल्यात, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये पण आता असेंब्ली सेंटर झालेत आर ओचे. तर त्या लोकल कंपन्या असतील, ॲक्वाफ्रेशसारखी लोकल कंपनी असेल किंवा तुमच्या हॅवलसारख्या आता मल्टीनॅशनल कंपन्या असतील, ह्या सगळ्या म आर ओच्या मशीनला एक बाहेर प्रिफिल्टर नावाचा एक भाग असतो. म्हणजे प्राथमिक फिल्ट्रेशन झाल्यानंतरच ते पाणी त्या आर ओकडे जातं. त्याचा जो आपला जो फिल्टर आहे तो प्राथमिक फिल्टर आहे, प्री फिल्ट्रेशन. तर ते त्याची प्रोसेस अशी असते की त्याला लागणार रॉ मटेरियल, आता आपण जो धागा वापरतो हा धागा पॅराप्रोप्लिन नावाचा एक मटेरियल असतं प्लास्टिकचं. म्हणजे प्लास्टिकमध्ये बरेच मटेरियल असतात, म्हणजे प्लास्टिकमध्ये एच डी पी असतं, एल डी पी असतं, ए बी एस असतं, पी पी असतं. तसं हे रॉ मटेरियल ज्या प्लास्टिकपासून बनतं का त्याला पी पॅराप्रोप्लिन म्हणतात. तर हा जो ह्याचं वैशिष्ट्य असं असतं की हा धागा तुमचा वर्षभर जरी पाण्यात राहिला तर तो कुजत नाही किंवा त्याच्यापासून बॅक्टेरियल ग्रोथ वगैरे होत नाही. असा स्पेशल फिल्टरसाठीचाच धागा असतो. तर हा धागा चायनावरून येतो आपल्याकडे. ह्याचे एक्सपोर्टर भरपूर आहेत चायनावरून एक्सपोर्ट असे इम्पोर्ट करणारे, मग इम्पोर्ट करतात. आणि मग इंडियामध्ये पण बऱ्याच कंपन्या आहेत, एम एम पी फिल्टरसारख्या कंपन्या आहेत, तिथून तो धागा येतो. त्याची जी आतली जी बॉबिन असते ती बॉबिन आम्ही स्वतः बनवतो, कारण आपलं डाय मी दिलेलं आहे वापीला, दमनला, तिथून ती बॉबिन तयार होऊन येते आणि इथं फक्त आपण असेंब्ली करतो. अशी त्याची एकंदरीत प्रोसेस आहे.
बरं, अशी त्याची प्रोसेस आहे. मग मला सांगा, आता तुम्ही जसं की स्टार्टिंगला म्हटला सातारला फक्त सप्लाय होत होतं, आता कुठे कुठे सप्लाय होतं?
हो, आता काय झालं की जे आमचे मित्र होते त्यांचाच बिझनेस एक्सपांड झाला. म्हणजे सुरुवातीला त्यांची शाखा कोरेगावमध्ये होती, वडाची वाडीमध्ये. तिथून कोरेगाववरनं ज्यावेळेस बिझनेस वाढत गेला, कारण सातारा जिल्ह्यामध्ये सांगली सांगली सातारा आणि कोल्हापूर ह्याच्यातले टेक्निशियनला स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीचं मटेरियल मिळण्याचं ठिकाण नव्हतं.
आणि ते एकमेव ठिकाण असल्यामुळं त्यांचा बिझनेस वाढत गेला.
हं.
मग त्यांनी सातारमध्ये ती शाखा टाकली आणि सातारमधनं सगळीकडे माल चालला, म्हणजे सांगलीला चालला, कोल्हापूरला चालला, रत्नागिरीला चालला.
हं. हं.
आणि माझा विषय असा झाला की मला बाकीचं मार्केट बघायची गरज पडली नाही.
हं.
म्हणजे जेवढं आपल्या इथं प्रोडक्शन होतं तेवढा सगळा माल हायटेकला जातो, हायटेक ॲक्वा टेक्नॉलॉजी जातो आणि तिथून तो परत सगळीकडे डिस्ट्रीब्यूट होतो.
हं. बरं.
आणि आज त्यांच्या सांगली, मुंबई, बारामती या ठिकाणी शाखा आहेत स्वतःच्या.
हं. हं. हं.
मग त्याच्यामुळे मार्केटला जेवढं तयार होतं प्रोडक्शन तेवढं त्यांना जातं.
हं. मला सांगा, आपल्या इथे अजून अशा काही कंपन्या आहेत का? असं प्रोडक्शन करणारे? तुम्ही जे करताय ते करणारे?
कार्ट्रेज <clears throat> कार्ट्रेज बनवणारी कंपनी नाही आहे कुठं आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये नाही, सांगलीमध्ये नाही, कोल्हापूरमध्ये पण नाही आणि शेजारचा आपला सोलापूर आहे तिथं पण कार्ट्रेज बनवणारी कंपनी आहे.
हां. हं. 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 हं.
ह्याचं कार्ट्रेज बनवणारी कंपनी मुंबईला आहे, मुंबईला तीन चार कंपन्या आहेत, पुण्याला दोन कंपन्या आहेत.
हं. हं. हं.
हां, आणि आपल्या जवळच्या सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर हे इकडं आपल्याकडं नाही आहे दुसरी कंपनी.
हं. पर मंथ किती प्रोडक्शन होतं आता तुमचं?
हे हा विषय आहे का नाही, ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे कार्ट्रेज असतात.
हं. बरं.
ह्याच्यामध्ये कार्ट्रेज ह्या ज्या मशीन आहेत सगळ्या मॅन्युअल आहेत आपल्या, म्हणजे काही काही त्याचं म्हणजे माणसं काय माणसाचा इंटरफेस शिवाय आपण बनवू शकत नाही.
हं. हं.
काही मशीन ह्या ॲटोमॅटिक आल्या आहेत आता चायनावरून, तर ते कार्ट्रेज वेगळं आहे आणि ते स्वस्तातलं कार्ट्रेज आहे.
हं. हं. हं.
आपण जे कार्ट्रेज बनवतोय का नाही त्या फक्त Aquaguard company, Kent company, Havells आणि प्युरिट ह्या ज्या ब्रँडेड कंपनी आहेत ह्याच कंपनी हे कार्ट्रेज वापरतात.
हं. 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 हं.
आणि लोकलला जे कार्ट्रेज आहे ते आता चायनावरून ज्या मशीन आलेत त्यांचं प्रोडक्शन महिन्याला एक लाखाच्या पीसमध्ये असतं, त्याचा रेट कमी असतो.
हं. बरं. हं.
आपलं जे कार्ट्रेज आहे ते ब्रँडेड कंपन्या वापरतात किंवा समजा जर ॲक्वागार्ड कंपनी वापरते त्यांच्या ॲक्वागार्डचे समजा फिल्टर इथं सातारामध्ये इन्स्टॉल झालेले आहेत तर त्याचं काम करणारे टेक्निशियन परत आपले फिल्टर वापरतात.
हं. हं.
तर ते आपलं हे जर प्रोडक्शन मॅन्युअल असल्यामुळं साधारणतः एक सातशे आठशे पीस आपले तयार होते दिवसाला असं गृहीत धरूया आपण, तर पंधरा हजाराच्या पीसच्या आसपास त्याचं मॅन्युफॅक्चरिंग होतं.
हं. हं. खर्च किती होतो?
ह्याच्यामध्ये रॉ मटेरियल, लेबरिंग, त्याच्यामध्ये बँकेचे इंटरेस्ट, इतर वेजेस ह्याचा सगळा कॅल्क्युलेशन जर काढला तर पर फिल्टर आपल्याला साधारणतः दहा ते पंधरा रुपये आपल्याला फिल्टरमध्ये राहतात.
हां. हं. हं. हं.
कारण हे होलसेलमध्ये विकत असताना आपल्याला दहा ते पंधरा रुपये राहतात.
हं. पर मंथ प्रॉफिट आणि अ, खर्च कसं मॅनेज होतं?
आपल्याला साधारणतः पर मंथचं प्रॉफिट समजा ॲज ॲव्हरेजली एक दहा हजार जर फिल्टरचा सेल झाला तर एक लाख रुपये प्रॉफिट राहतं आपल्याला.
हां. हं. आणि त्यामागे खर्च?
मग ते प्रॉफिट जे आहे ते प्रॉफिट प्युअर प्रॉफिट झालं, कारण प्रॉफिटमध्ये कॅल्क्युलेशन करताना आपण लाईट बिल कॅल्क्युलेट करतो, लेबर कॉस्टिंग कॅल्क्युलेट करतो, रॉ मटेरियलचे कॅल्क्युलेशन करतो, नंतर ते रॉ मटेरियलचे जे ट्रान्सपोर्ट होतं ते कॅल्क्युलेशन करतो.
हं. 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 हं.
इथं माल पॅकिंग होतं, आता माल शंभर पीसचा एक बॉक्स असतो, बॉक्स पंच्याहत्तर रुपयाला आपल्याला मिळतो, ते पण कॉस्टिंग आपण त्यात ॲड करतो.
हं. हं. हं.
ह्या सगळ्या गोष्टीचे ॲड केल्यानंतरचं हे निव्वळ प्रॉफिट झालं, नेट मार्जिन झालं.
याचं भविष्य कसं वाटतंय तुम्हाला या बिझनेसचं?
ह्याचं भविष्य आहे, कारण आता वॉटर इंडस्ट्रीमध्ये आपलं घरामध्ये जसं फ्रीज हा किचनमधली एक अत्यावश्यक गोष्ट झालेली आहे, तसंच आता वॉटर प्युर प्युरिफायर जो आहे का नाही, तो किचन, प्रत्येक घरातल्या किचनमधली एक मस्ट म्हणून त्याकडे बघितलेली गोष्ट झाली.
हं. हं. हं, हं.
आणि ती आपण काय करूया की ते आरोग्यासाठी महत्त्वाचा विषय असल्यामुळं लोकांचं ते घरातले एक अत्यावश्यक गोष्ट आता होऊन बसले.
हं.
आणि आता मा माझ्या माहितीप्रमाणे एक सत्तर ते ऐंशी टक्के घरामध्ये वॉटर प्युरिफायर आहे.
हं.
पण मुद्दा काय होतो माहिती आहे का, मार्केट दोन दिवसाला चेंज होतं, महिन्याला चेंज होतं, काय ट्रेंड वर्षाला मार्केटमध्ये चेंज होते.
हं.
ही ट्रेंड जे चेंज होतात का नाही त्याच्याकडे बी आपण थोडं वेगळ्या दृष्टीने बघितलं पाहिजे.
हं.
आता आमच्या मार्केटचा जर विचार केला आहे कार्ट्रेजचा, <clears throat> तर आमचं कार्ट्रेज हे जे मॅन्युअल कार्ट्रेज आम्ही तयार करतो हे प्युअर फिल्ट्रेशन करायचं आणि ह्याची लाईफ, आर ओची लाईफ ह्या कार्ट्रेजमुळे वाढायची.
हं. हं. हं.
परंतु मार्केटमध्ये अचानकच एक नवीन ट्रेंड आला की चायनाने एक मशीन बनवलं आणि त्याची मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी ही एक लाख पीस आहे पर मंथ.
हं. हं. हं.
त्या ज्या मशीन मार्केटमध्ये परत आल्या त्याच्यामुळे आमच्या ह्याला सेलला परत त्याला फरक पडला.
हं.
कारण आमचं आता काय होतं की आमचं फक्त ब्रँडेड कंपन्यांच्या मशीनलाच ते कार्टेज वापरलं जातं.
हं. हं.
लोकल लेवलला जे तालुका लेवलला, जिल्हा लेवलला जे आता असेंब्ली सेंटर छोटी छोटी झालेत किंवा नवीन व्यवसाय ह्यात आलेत, त्याचे समजा आर ओ आर ओ मशीनचे एक सत्तावीस अठ्ठावीस पार्ट आहेत, ते पार्ट आपण बाहेरनं आउटसोर्स करायचे एखाद्या कंपनीकडनं आणि ते असेंबल करायचे.
हं, हं. हं. हां. हं, हं. हं.
हे या व्यवसायाचं स्वरूप आहे.
हं.
तर ते असे वाढल्यामुळं त्यांची जी मागणी आहे ती केटर होऊ शकत नव्हती आपले हे मॅन्युअल असल्यामुळं.
हं. हं.
मग त्या मशीन ज्या मार्केटमध्ये आल्या, आता त्या मशीन महिन्याला एक लाख पीस बनवते, तर त्याचं सेल वाढल्यामुळं त्यांचं मार्केटिंग त्यांनी अगदी ॲग्रेसिव्हपणे केल्यामुळं आज त्या कार्टेचा सेल जास्त वाढला.
हं. हं. हं.
म्हणजे आता आपण असं म्हणू <clears throat> की कॅननचा कॅमेरा होता, कॅनन कंपनी ही अतिशय ब्रँडेड कंपनी जगातली कॅमेरा बनवणारी.
हां. बरं, हां.
आणि नंतर काय ट्रेंड आला की तुमच्या मोबाईलमध्येच कॅमेरे आले.
हं.
म्हणजे अख्खी कंपनीच ती आज बंदच स्वरूपात आहे कंपनी. म्हणजे असे युट्यूबर्स असतील किंवा सिनेमासाठी लागणारे काय कॅमेरे असतील, हाय डेफिनेशनचे कॅमेरे असतील कुठल्या लग्नामध्ये वापरणारे, तिथंच ते कॅमेरे फक्त यूज व्हायला लागले.
हं, हं. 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 हं.
मोबाईलमध्ये जे कॅमेरे कंपनीने दिले का त्याच्यामुळे त्याचं मार्केट कमी झालं.
हं. हं.
त्याच्या रिलेटेड असणारे सगळे रील्स ते तुमचे काय काय म्हणू आपण त्याला, हे मिळायचे थ्रू त्याला बघा आपल्याला फोटो काढण्याचं रील असायचे त्याचे, त्याला काय म्हणायचं आपण ते काहीतरी त्याला विशेष शब्द असायचा, त्याच्या कंपनी पण बंद पडल्या, मेमरी कार्ड आले.
हां, हां. हां. हां.
मग ही ट्रेंड असतो मार्केटमधला, जसा ट्रेंड बदलतो का तसं प्रत्येक व्यवसायामध्ये पण ट्रेंड बदलतो, तो ट्रेंड बी धरला पाहिजे.
हां, हां.
आता आम्ही ती जी मशीन आहे ते मशीन चायनावरून इम्पोर्ट करून ते कार्टेज बनवण्यासाठी आमचं वाटचाल चालू आहे.
हं.
आता आम्ही त्या संदर्भात चायनातल्या कंपनीबरोबर बी आमचं कॉन्टॅक्ट झाला आहे. आता ते मशीन आम्हाला घ्यावं लागणार.
म्हणजे बिझनेस एक्सपांड करण्यासाठी तुम्ही हे पाऊल उचलणार आहात.
हां, शंभर टक्के एक्सपांड, कारण मार्केटमध्ये काय तर तुम्ही तो ट्रेंड स्वीकारलाच पाहिजे, असा विषय आहे.
बरोबर. ट्रेंडनुसार गेलं पाहिजे.
ट्रेंडनुसार गेलं पाहिजे,
आता एखादा व्यक्ती बिझनेस शोधत असतो, त्याने हा बिझनेस निवडावा का निवडताना?
शंभर टक्के निवडावं.
आणि रिस्क काय यामध्ये?
आता ह्याच्यामध्ये रिस्कचा विषय असा आहे की तुम्हाला आम्ही आता सांगितलं का ना, आता हा व्यवसाय मी चारच वर्ष करतोय, तर ल- लगेच मार्केटमध्ये नवीन ट्रेंड आला, तर आमचं हे प्रोडक्ट महागं पडायला लागलं.
हं. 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 हं.
म्हणजे हा प्रोडक्ट आउटडेटेड झाल्याचं झालं.
हं, हं.
आणि ते कार्ट्रेज आहे का नाही, ते कार्ट्रेजचं मॅन्युफॅक्चरिंग कॉस्टच माझ्या माहितीप्रमाणे किंवा कस्टमरलाच ते शंभर रुपयाला मिळालं, मग आमचं हे साडेचारशे रुपयाचं कोण घेणार, असा विषय झाला.
हं. हं.
म्हणजे तीनशे रुपयाचा डिफरन्स प्राईजमध्ये आला, म्हणजे कस्टमरची प्राईज मी सांगतोय.
हं. हं. हं.
तर ते तीनशे रुपयाचा जर फरक असला तर मग कस्टमर ते शंभर रुपयाचं घेणार आहे ना, मग हे ह्याचा सेल ॲटोमॅटिक कमीच होणार आहे.
हं. हं.
मग ते मशीन आता मला घ्यावं लागणार आहे.
हं.
मग ह्या ज्या म, व्यवसायातल्या ज्या अशा गोष्टी, म्हणजे व्यवसाय तुमचा छोटा असो अगर व्यवसाय तुमचा मोठा असो, ही आव्हानं तर त्याच्यामध्ये आहेतच.
हं. हं.
मग ती तुम्ही अ, स्वीकारून किंवा त्याच्यामध्ये डीप स्टडी करून ह्यात उतरलं तरी काय अडचण नाही, करण्यास चांगला व्यवसाय करण्याचा काय विषय नाही त्याच्यामध्ये.
तरुणांना जर यामध्ये उतरायचं असेल तर, कोणता पण व्यवसाय तरुणांना उतरायचा असेल तर ते त्याच्या डोक्यात अनेक प्रश्न चालू असतात की हा बिझनेस करू का तो बिझनेस करू, अनेक प्रश्न चालू असतात. मग त्याच्या कल्पनांना तुम्ही कशा प्रकारे वाव द्याल?
एखादा समजा नवीन तरुण किंवा कुठलाही व्यावसायिक, त्याला व्यवसाय करायचा आहे तर त्याला व्यावसायिक बनण्याचं त्याला एक असं अं, स्वतःभोवती बिल्डअप करायचं का ॲक्च्युलीच खरंच त्याला व्यवसाय करायचा आहे हे त्यानं पहिलं ठरवावं.
हं. हं. हं.
कुठला तरी समजा एखादा व्हिडिओ बघून त्यांना व्यवसायात शंभर टक्के उतरू नये, त्यानं त्याचं डीप नॉलेज घ्यावं.
हं. हं.
मू- मूळ मुद्दा असा आहे की त्यांना आर्थिक साक्षर व्हावं.
हं.
एखाद्याला व्यवसाय करायचा आहे तर घरचे पैसे घेऊन कुठलं तरी काहीतरी विकून, प्लॉट विकून किंवा घरच्या घरच्यांना मला व्यवसाय करायचा आणि पैसे द्या म्हणून तर शंभर टक्केच करू नये व्यवसाय. सुरुवातीला स्वतःच्या पायावरती उभा राहून सर्व बँकेची प्रोसेस समजून घ्यावी, स्वतःचं सिबिल आधी पहिले क्रिएट करावं आणि मग ह्या व्यवसायामध्ये उतरावं.
हं. हं, हं. हं.
व्यवसायामध्ये उतरत असताना त्या व्यवसायाचं भविष्यात किंवा आता सध्याची पोझिशन काय आहे, आता उदाहरण सांगायचं जर झालं तर मी सुरुवातीला व्यवसाय करताना जो माझं रॉ मटेरियल जो होतं ते दोनशे ऐंशी रुपये किलो हा धागा जो आहे का नाही तो मी पहिला परचेस करायचो, कारण मला माहित नव्हतं त्यावेळेस.
हं. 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 हं.
आणि आज मी तो धागा एकशे ऐंशी रुपये ऐंशी रुपयाला परचेस करतो, म्हणजे त्या ह्या रॉ मटेरियलमधलं शंभर रुपयाचा जे मधला जो गॅप आहे तो मी भरून काढला, पण ती गॅप भरून काढला मला चार वर्ष गेली.
हं. हं. हं.
म्हणजे योग्य माणसापर्यंत किंवा योग्य रॉ मटेरियल सप्लाय करणाऱ्या व्यक्तीपर्यंत पोचायला मला चार वर्ष गेली.
हं.
मग ते जे मी अं, शंभर रुपयाचा मी गॅप काढला तो आज माझा मार्जिनच आहे ना, बरोबर आहे की नाही?
हं. हं.
तर असा विषय आहे की तुम्ही व्यवसाय करत असताना त्याचे रॉ मटेरियल्स कुठून येतात, स्वस्तातले रॉ मटेरियल्स किंवा तुमचं मॅन्युफॅक्चरिंगमधली प्रोसेस, त्याच्या मशिनरी, ह्याचा बारकाईनं अभ्यास करावा आणि मग ह्याच्यामध्ये यावं.
हं. हं. हं.
कारण विषय असा आहे की मी अजून ती रिपीट करतो की आता मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर असा आहे की हा एक LaghuUdyog आहे म्हणून सोडून द्या, तुम्हाला काहीतरी मोठी कल्पना आहे, तुम्हाला काहीतरी मोठा विषय करायचा आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला इतके बारका, कारण मॅन्युफॅक्चरिंगमध्ये विषय असा आहे की आता जी मार्केटची पोझिशन अशी आहे की तुम्ही जर बल्क मॅन्युफॅक्चरिंग करत असाल आणि काही कंपन्या अशा आहेत की त्यांची समजा एखादी वस्तू घेऊया आपण, असं छोटंसं युनिट टाकलं, ह्यातून दहा हजारच पीस तयार होते, मग एखादी कंपनी जर मल्टीनॅशनल ह्या कंपनी मोठी उतरली तर ती पाच आणि दहा लाख पीस तयार करू शकते.
हं. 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 हं.
ज्यावेळेस दहा लाख पीस तिथं ॲटोमेशनमध्ये तयार होते त्यावेळेस त्याचं प्रोडक्शन कॉस्ट लय अं, कमी झालेली असते.
हं. हं.
मग त्याच्याशी आपण कॉम्पिटिशन करू शकत नाही. मग उतरताना सुरुवातीला मला मला असं वाटतं की आता सेफ क्षेत्र कुठलं आहे तर ट्रेडिंग.
हं.
तर ट्रेडिंगमध्ये असा विषय आहे की तुम्हाला सेटअप उभा करायची गरज नाही.
हं.
तुम्हाला माल कुठल्या तरी एखाद्या मॅन्युफॅक्चरिंगकडून घ्यायचा आहे, योग्य मॅन्युफॅक्चरिंग निवडायचा आहे, योग्य वस्तू तुम्हाला निवडायची आहे.
हं. हं.
म्हणजे तुम्हाला आधी व्यवसाय करताना ठरवलं पाहिजे की व्यवसाय कशाचा करायचा.
हं.
तुम्ही ती पहिली वस्तू निवडली पाहिजे, त्याचं डिमांड मार्केटमधली, त्याचं कन्झप्शन कसं आहे, त्याचं युटिलाय युटिलायझेशन कसं आहे, म्हणजे तुम्हाला ती वस्तू किती वेळ लागते, मला एक वेळेस आणली ती वापरली, परत दुसऱ्या वेळेस तो कस्टमरला किती दिवसांनी ती वस्तू घ्यायला होती, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून तुम्ही ट्रेडिंग केलेलं बरं पडेल.
हं. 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 हं.
कारण ट्रेडिंगमध्ये कसं आहे माहिती आहे का, रिस्क जास्त नाही.
हं.
ट्रेडिंगमध्ये क्वालिटी तर समोरच्याचीच विषय आहे, कारण मी तुमच्याकडून वस्तू विकत घेतोय, मी क्वालिटी बघून घेणार आहे, क्वालिटी मेंटेन करणं हे तुमचं काम असणार आहे, कारण ती वस्तू बनवणारा दुसरा एक कोणतरी मार्केटमध्ये अवेलेबल असणार आहे, तुमची क्वालिटी नाही पसंत पडली तर मी तिकडे जाणार आहे.
हं. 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 बरोबर. हं, हं. हं.
तर हे विषय ट्रेडिंगमध्ये उचलून आणणे वस्तू, त्याचं ट्रान्सपोर्ट, आपलं स्टॉक आणि इतर सगळे कॉस्टिंग लावून आपण परत पुढच्याला सेल करणे हा सोपा विषय होतो.
हं. हं.
आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपल्यासारखी लहान माणसं जे असतात का नाही, त्याला हे मोठ्या कंपन्या आत्ता जी पोझिशन जी आहे का नाही त्या बल्कमध्ये, म्हणजे विषय मॅन्युफॅक्चरिंग हा बल्कमध्ये आला.
हं.
बल्कमध्ये मॅन्युफॅक्चरिंग करायचं म्हणलं की रॉ मटेरियल तेवढ्याच पटीत परचेस करावं लागते, तेवढी इन्व्हेस्टमेंट करावं लागते.
हं. हं.
मग मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काय होते, हा बी विषय हँडल करायचा, फंडिंग बी रेज करायचे तुम्हाला, मॅन्युफॅक्चरिंग करायचे, क्वालिटी मेंटेन करायचे.
हं. हं. हं.
आणि हा एक वेगळा सेक्शन झाला. दुसरा सेक्शन असा आहे की परत मार्केटमध्ये उतरून मार्केटमधली चेन बी सांभाळायची आहे, मार्केटमधले माल बी डिस्ट्रीब्यूट करायचा आहे, म्हणजे सगळ्या आघाड्यावर तुम्हाला काम करावं लागतं.
हं. हं.
आणि मग आप आता असं असं म्हणत नाही की समजा की असे सगळीच माणसं ते करू शकत नाही, करू शकते, पण मला असं वाटतं की बारीक मायन्यूट ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून उतरलं तर मग लॉस होण्याचे चान्सेस कमी राहतात.
हं. तर तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती दिली, अ, तर मला सांगा मग या जर आपण एखादा व्यवसाय निवडला आणि व्यवसायाची सुरुवात केली, एक वर्ष झाला, मग तुम्हाला एक वर्ष झाल्यानंतर काही काही जणांत संयम राहत नाही, तो संयम टिकवून ठेवण्यासाठी तरुणांनी त्याबद्दल तुमचा काय सल्ला असेल?
हां हां विषय असा असतो की व्यवसाय सुरू करणं, नवीन व्यवसाय सुरू करणं, जर तुम्हाला पार्श्वभूमी नसेल व्यवसायाची,
हं. आणि एक नवीन व्यवसाय निवडणं, तुम्ही हा व्यवसाय निवडलाय, हा आपल्या इथे कुणी कुणाचा नाही जसं की तुम्ही म्हटला, मग तो निवडल्यानंतर जो संयम लागतो तो काय, त्याबद्दल काय सांगाल?
हा युनिक व्यवसाय होता. हो हो हा आता समजा ह्या व्यवसायाचं पण उदाहरण आहे आणि इतर कुठलाही व्यवसाय असू द्या, मुद्दा असा आहे की नवीन व्यवसाय सुरू करणं हे नवीन बाळ जन्माला घालण्यासारखा प्रकार असतो.
हं. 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 हं.
बाळाचं समजा तीनशे पाच तीनशे आपण असं गृहीत धरूया की एक साधारणतः वर्ष, एक वर्ष म्हणजे तीनशे पासष्ट दिवस झाले, बरोबर आहे का?
हं. हं. हं.
किंवा एक असं म्हटलं जातं की एक हजार एक हजार दिवस कुठल्याही व्यवसायाचे फार महत्त्वाचे असतात आणि लहान मुलाच्या आयुष्यात एक हजार दिवस तेवढेच महत्त्वाचे असतात.
हं. हं. हं.
कारण बघा तुम्ही, मूल जन्मानंतर पहिले जे एक हजार दिवस असतात म्हणजे तीन वर्षाचा कालावधी आपण गृहीत धरूया त्यासाठी, तर त्याच्यामध्ये सगळ्या लशी त्यावेळेस त्याला दिल्या जातात.
हं. हं. हं.
ते बाळ आजारी पडतं, बाह्य वातावरण असते त्याला सूट होत नाही, ते वेगवेगळ्या आजाराला बळी पडतं.
हं. हं. हं.
मग आपण त्याला काय करतो, त्याचं लसीकरण करून घेतो. सगळ्या लसीचा कालावधी हा पहिल्या एक हजार दिवसामध्ये असतो त्या बाळाचा.
हं. हं. हं.
आणि जर एक हजार दिवस ते बाळ जगलं चांगलं, सगळ्या गोष्टी सस्टेन करून, तर ते परत ते ऐंशी वर्षे जगू शकतं.
हं. हं. हं.
व्यवसायाचं पण सेम तसंच आहे की जर तुम्ही एक हजार दिवस तो व्यवसाय सस्टेन केला, तुम्ही तो व्यवसाय सस्टेन केला तर तो व्यवसाय परत तुम्हाला नंतर सस्टेन करतो किंवा तुम्हाला तो सांभाळू शकतो.
हं. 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 हं.
कारण येणाऱ्या सगळ्या अडचणी ह्या पहिल्या एक हजार दिवसामध्ये येत असेल.
हं.
नवीन व्यवसाय सुरू केला म्हणजे असं नसतं की तुम्ही असे एक कुठली तरी कन्सेप्ट इतकी इनोव्हेटिव्ह काढली की ती मार्केटमध्ये नाहीच, असं तर काय विषय आता राहिलेला नाही.
हां. नाही.
तुम्ही कुठला जरी विषय निवडला तर त्याचं प्रोडक्शन, त्याचं मार्केट हे ऑलरेडी मार्केटमध्ये आहे, बरोबर आहे.
हं. हं.
मग तुम्ही ती वस्तू घेऊन ज्यावेळेस मार्केटमध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला नवीन स्पेस तुमच्या त्या प्रोडक्टसाठी तयार करायचा असतो.
हं.
मग कॉम्प्युटर तुम्हाला हे करून देत नाहीत, मग ते समोरच्याचा रेट मुद्दाम पाडणार.
हं. हं.
म्हणजे जेवढ्या अडचणी येणार आहेत तेवढ्या एक हजार दिवसामध्ये सुरुवात आहे व्यवसायाच्या.
हं. हं.
तुम्ही जर सक्सेस झाला तो व्यवसाय चालू ठेवण्यामध्ये एक हजार दिवस तुम्ही नफा तोटा बघूच नका.
हं. हं. हं.
मार्केटमध्ये फक्त तुम्ही एक हजार दिवस तो व्यवसाय तुम्ही जीवन ठेवा, नंतर तो व्यवसाय शंभर टक्के पुढं भविष्यामध्ये शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के तो तरुण जातो.
हं. अ, तर चला आपण आता जो तुमचा व्यवसाय आहे तो पूर्णपणे बघूया.
हो, हा धागा वाइंडिंग व्हायला चालू आहे त्याला, त्या आपल्या बॉबिनला.
हं.
हा धागा वाइंडिंग झाल्यानंतर ह्याचा जो डायमीटर आहे त्या डायमीटरला धागा वाइंडिंग झाला ते ऑटोमॅटिक सेन्सरनं बंद होतं. हा सेन्सर आहे त्या मशीनचा.
ते
त्यानंतर हा अशा पद्धतीने ज्यावेळेस तो वाइंड होतो धागा, ह्याचा एक पॅटर्न असतो.
हं.
आज वन मायक्रॉन आपण ह्याला म्हणूया, वन मायक्रॉनमध्ये धा धागा वाइंडिंग झाला की आपण त्या मशीनवरती त्याला वाइंडिंग करण्यासाठी देतो, कपडा वाइंडिंग करण्यासाठी.
हं.
असू हा कपडा असा पॅराप्रोक्लिनचा पी पीचा कपडा वाइंडिंग झाल्यानंतर याला कॅप बसवली जाते आणि कॅप बसवल्यानंतर आपलं फायनल प्रोडक्ट हे अशा पद्धतीने तयार होतं. अशा पद्धतीने हे फायनल प्रोडक्ट आपलं तयार होतं.
हं.
हे फायनल प्रोडक्ट तयार झाल्यानंतर ह्याला आपल्या कंपनीचं रॅपिंग टाकलं जातं.
हं.
जसे असं हे कंपनीचं रॅपिंग आहे, आपली वेलगार्ड नावाची कंपनी आहे.
हं. हं.
ह्याचं हे रॅपिंग झाल्यानंतर त्याला फायनल सिलिंग ह्या मशीनवरती केलं जातं. चा- हे असं फायनल प्रोडक्ट तयार होतं.